चुडेखिंडी गावचे ग्रामदैवत म्हसोबा यात्रा उत्साहात. श्री म्हसोबा महाराज की जयच्या जयघोषामध्ये चुडेखिंडी गावचे ग्रामदैवत असलेले श्री म्हसोबा महाराज दोन दिवसीय यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. सायंकाळी दर्शनासाठी व यात्रेत खरेदीसाठी मोठी गर्दी झाल्याने संपूर्ण परिसर फुलून गेला होता. मंदिरात दर्शनासाठी व यात्रेत खरेदीसाठी भाविक महिलांची मोठी गर्दी झाल्याने संपूर्ण परिसर गर्दीने फुलून गेला होता. सुंदर सजावट, आरास हे या कार्यक्रमाचे आकर्षण होते. कार्यक्रमाचे जवळपास सर्वच नियोजन पर्यावरणपूरक होतं. सलग दोन दिवस चालणाऱ्या या म्हसोबा उत्सवात सायंकाळी लोकनाट्याचा कार्यक्रम आयोजित केला जातो. सदरच्या यात्रेचा उत्सव हा मोठ्या उत्साही वातावरणात भरवण्यात येत असून गेली अनेक वर्षापासून उत्सवाची परंपरा सुरू आहे. पंच कमिटी व ग्रामस्थांनी जय्यत तयारी केली आहे. मराठी न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
बोन म्हणून देत असते आणि आमच्या चुडेखिंडी गावाचं कायलीत मटण शिजत असते. आपल्या चार पाच खेड्यामध्ये एक प्रसिद्ध अशी चुडेखिंडीची यात्रा असते की येणाऱ्या प्रत्येक भाव भाविकासाठी तिथं खरोखर म्हणजे आपल्याला ज्याचा पै पाहुणा मित्र असा कोण नाही, अशाने आपल्या म्हसोबा देवापाशी येऊन आपली पूर्णपणे आपण भोजन करू शकतोय आणि आपल्या चुडेखिंडी गावच्या यात्रेचा तमाशा बघू शकतोय. कारण आपल्याला कोण मित्र पै पाहुणा नसेल त्यांना इथं आपल्या देवापाशी प्रत्येक भक्ताकडून तीस भाकरी आणि एक किलोचा भात भात हा प्रत्येक भक्त आपल्या इकडून इथं आपल्या देवापाशी आणून जमा करत असताना एक कायलीत मटण असतं. खास करून चुडेखिंडी यात्रेचं आणि आपल्या म्हसोबा देवाचं एक वैशिष्ट्य म्हणजे की इथं हजारो, दीड हजारो, दोन हजारो भाविक भक्त जर जेवले तर उद्या सकाळी आल्यानंतर तिथं आपल्याला या मंदिर परिसरात एक मटणाचा हाडक तुम्हाला कुठे बघायला भेटणार नाही. खास म्हणजे आमच्या चुडेखिंडी ग्रामदैवत म्हसोबाचं एक वैशिष्ट्य आहे. आणि हा देव म्हणजे आमचा प्रत्येकाची इच्छा आणि आमच्या देवाच्या दरबारी जरी कोणी चुकून जरी मस्ती केली तर त्याला एक तर पाडवा बोलू देणार नाही, नाहीतर एक म्हसोबाचं पुढलं वर्ष येणार यात्रा बघू देणार नाही. एवढं आमच्या आमच्या म्हसोबाचं एक खास वैशिष्ट्य आहे.
मोठी गर्दी झाल्याने संपूर्ण परिसर फुलून गेला होता.
ख्याती आहे. आता आमच्या उपसरपंचाने यात्रेबद्दल बरंच काय सांगितलेलं आहे, म्हसोबा राजाबद्दल पण बरंच काय सांगितलेलं आहे.
सायंकाळी दर्शनासाठी व यात्रेत खरेदीसाठी भाविक महिलांची मोठी गर्दी झाल्याने संपूर्ण परिसर गर्दीने फुलून गेला होता.
अजून एक असं वैशिष्ट्य आहे की इथं येणारा माणूस उपाशी जात नाही.
सुंदर सजावट, आरास हे या कार्यक्रमाचे आकर्षण होते.
त्याचा इथं कोण पै असू दे किंवा नसू दे, इथं जेवण केल्याशिवाय तो जात नाही.
कार्यक्रमाचे जवळपास सर्वच नियोजन पर्यावरणपूरक होतं. सलग दोन दिवस चालणाऱ्या या म्हसोबा उत्सवात सायंकाळी लोकनाट्याचा कार्यक्रम आयोजित केला जातो.
आणि असं बरंच या चुडेखिंडीच्या म्हसोबाचं कारनामा आहेत.
सदरच्या यात्रेचा उत्सव हा मोठ्या उत्साही वातावरणात भरवण्यात येत असून गेली अनेक वर्षापासून उत्सवाची परंपरा सुरू आहे.
आता उप उपसरपंचानं बरंच काही सांगितलं, त्यामुळे आम्हाला काही सांगता येणार नाही.
पंच कमिटी व ग्रामस्थ.